म्युच्युअल फंड आपल्यापैकी बऱ्याच जणांनी याची जाहिरात पाहिली असेल. म्युच्युअल फंड सही है म्हणत अनेक सेलिब्रिटींनी याची जाहिरात केली. तुम्ही तुमच्या जवळपासच्या लोकांकडून हेही ऐकलं असेल की बँकेतल्या एफ डी आणि आर डीपेक्षा जास्त परतावा यात मिळतो. ते खरं आहे का? आणि असेल तर कसं काय मिळतं? पण ह्या सर्वात आधी तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की म्युच्युअल फंड म्हणजे नक्की काय. आजचा हा व्हिडिओ आपल्या अशाच व्ह्युअरसाठी ज्यांना याची माहिती नाही. मित्रांनो, म्युच्युअल फंड म्हणजे नक्की काय? तर म्युच्युअल फंड म्हणजे अशी एक इन्व्हेस्टमेंट ज्यात म्युच्युअल फंड कंपनी बऱ्याच लोकांचे पैसे एकत्र करून वेगवेगळ्या स्टॉक आणि बॉन्डमध्ये तसेच इतर प्रकारच्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करते. थोडक्यात काय, तर लोकांचे जमा केलेले पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवतात. हे काम एखादी म्युच्युअल फंड कंपनी करते. त्यांना म्हणतात asset management company, A M C. ही आहेत ए एम सी कंपनीची काही उदाहरणं. म्युच्युअल फंड कंपनी या क्षेत्रातल्या काही तज्ज्ञ लोकांना या कामासाठी नियुक्त करतात. त्यांना म्हणतात फंड मॅनेजर. त्यांचे काम असते की तुमचे पैसे योग्य फंडमध्ये गुंतवायचे आणि तुम्हाला जास्तीत जास्त परतावा मिळवून द्यायचा. अर्थात हे पैसे शेअर मार्केट, बॉन्ड आणि गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये योग्य प्रमाणात इन्व्हेस्ट करतात आणि मिळालेला नफा ए एम सीचा हिस्सा वजा करून आपल्याला समान वाटप केला जातो. ए एम सीचा हिस्सा म्हणजे तुमची इन्व्हेस्टमेंट योग्य ठिकाणी गुंतवून चांगला परतावा तुम्हाला मिळवून देऊन त्यातील काही भाग ए एम सी त्याचे चार्जेस म्हणून वजा करून घेते आणि उर्वरित नफा तुम्हाला समभागात देते. याला म्हणतात एक्सपेन्स रेशो. म्युच्युअल फंड कंपनीचा एक्सपेन्स रेशो हा खूप कमी असतो, अगदी एक ते दोन टक्के इतका असतो. जर शेअर मार्केटमध्ये उच्चांक आला, म्हणजे शेअर मार्केट जर वधारला तर म्युच्युअल फंडसुद्धा वधारतात आणि त्याच्यात जर घसरण झाली तर इकडे सुद्धा काही प्रमाणात घसरण होते, कारण फंड मॅनेजर बहुधा सर्व पैसे शेअर मार्केटमध्ये न गुंतवता इतर प्रकारच्या सुरक्षित ठिकाणी सुद्धा इन्व्हेस्ट करतात, जसे की गोल्ड, गव्हर्नमेंट बॉन्ड्स, सिक्युरिटीज. त्यामुळे शेअर मार्केट निच्चांक असल्यावर जास्त नुकसान होत नाही. म्हणूनच म्युच्युअल फंड हे शेअर मार्केटपेक्षा खूपच सुरक्षित आहे. म्युच्युअल फंडमधील चढउतार हे तुम्ही कुठल्या प्रकारच्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करता यावर जास्त अवलंबून असतं. यासाठी इन्व्हेस्ट करताना चांगल्या कंपनीच्या चांगल्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक म्युच्युअल फंड कंपन्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे फंड स्कीम असतात. उदाहरणार्थ S B I mutual fund, ह्या कंपनीच्या एवढ्या फंड स्कीम आहेत. ह्या स्कीमबद्दल आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेऊ. आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवायची इच्छा तर असते, पण धाडस नसतं. कारण एकच, त्याचे पुरेसे ज्ञान नसतं आणि पैसे नसतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व म्युच्युअल फंड कंपन्यांवर सेबी म्हणजेच Securities and Exchange Board of India, SEBI ही एक भारत सरकारची संस्था आहे. या संस्थेने म्युच्युअल फंड कंपन्यांसाठी काही नियम बनवलेले आहेत, ज्यामुळे गुंतवणूकदारांचे पैसे सुरक्षित राहतील याची काळजी घेतली जाते. म्युच्युअल फंड हे बँक एफ डीपेक्षा नक्कीच फायदेशीर पर्याय आहे. एफ डीवर साधारणपणे एका वर्षाला जो व्याज मिळतो त्यापेक्षा जास्त पटीने यात परतावा मिळतो. आणि बरं का, अजून एक मजेशीर गोष्ट आहे, ती म्हणजे अशी की म्युच्युअल फंड कंपन्यांनी टप्प्याटप्प्याने इन्व्हेस्टमेंट करता यावं याची सोय केलेली आहे, ज्याला एस आय पी म्हणतात, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान.
एस आय पी म्हणजे अगदी पाचशे रुपयापासून तुम्ही सुरुवात करू शकता तुमच्या इन्व्हेस्टमेंटला, तेही दर महिना. म्हणजेच दर महिना तुम्ही पाचशे रुपये जमा करून म्युच्युअल फंडमध्ये सेव्हिंग करू शकता. काही कंपन्या तर शंभर रुपयेसुद्धा भरण्याची मुभा देतात, म्हणजेच तुम्ही दर महिना शंभर रुपयेसुद्धा भरू शकता. त्यामुळे सर्वसामान्य लोक ज्यांना म्युच्युअल फंडबद्दल काहीही माहिती नाही आहे किंवा ज्यांना थोडी माहिती आहे आणि त्यांना सुरुवात करायची आहे, अशा लोकांना हा पर्याय खूप उपयोगी आहे. म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची, म्युच्युअल फंड सेव्हिंग सुरू कसं करायचं, म्युच्युअल फंडमध्ये कुठली स्कीम निवडायची आणि अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी आपण सविस्तरपणे समजून घेऊ, पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मला आशा आहे की मी तुम्हाला म्युच्युअल फंडची थोडक्यात ओळख होण्यासाठी पुरेशी माहिती दिली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि इतर लोकांसाठी उपयुक्त वाटत असेल तर प्लीज लाईक करून शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा aaplya bhaashet. म्युच्युअल फंड व्यतिरिक्त अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला माहिती हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला कळवा, मी नक्कीच तुमची मदत करेन. धन्यवाद.